कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करून वनविभागाच्या जमिनीत वाळू साठा केल्याने वाळू तस्करांना दणका देत कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी सदरचा वाळूसाठा जप्त केला. वाळू उत्खननासाठी लावण्यात आलेल्या फरांड्याही जप्त करत जाळून टाकल्या आहेत. तहसीलदारांच्या या कारवाईमुळे वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत तहसीलदार महेश सावंत यांनी अधिक माहिती दिली आहे.
वीस जानेवारी रोजी गोदावरी नदीपात्रात अवैधरित्या वाळू उत्खननाचा प्रयत्न करण्यासाठी टाकलेल्या दोन फरांड्या तालुका प्रशासनाच्या वतीनं जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी साहित्य जप्त करून त्या फरांड्या नष्ट करण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त फॉरेस्टचा जो गट नंबर सोळा आहे धारणगाव या ठिकाणी दोन ठिकाणी नारायण पॉईंट एक आहे त्या ठिकाणी आणि गट नंबर सोळामध्ये शेवटच्या टोकाला दोन ठिकाणी वाळूचे साठे देखील अवैधरित्या आपल्याला सापडलेले आहेत. त्या देखील साठ्यांची पन्नास ब्रास आणि तीस ब्रास असा एकूण ऐंशी ब्रास साठा जप्त करून आपण फॉरेस्ट विभागाच्या ताब्यात दिलेला आहे. अशा प्रकारे अवैध वाळू उत्खननावर आता कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, आरोपी वगैरे किती काय सांगा?
या ठिकाणी आम्ही पंचांना, गावच्या सरपंचांना, माजी सरपंच आहेत त्यांनाही बोलवलं होतं, पोलीस पाटलांनाही बोलवलं होतं, गावचे कोतवाल होते. त्या ठिकाणी वाळू माफियांचे नावं सांगायला कोणी पुढे येत नाही आणि त्यांची कदाचित दहशत असेल, त्यांचे गावातले संबंध असतील किंवा बाहेरचे लोक असतील, त्यांचा काही ते वाळू तस्करांचे नावं सांगायला भीतात. त्यामुळं आम्ही पंचनामा केलेला आहे, जमा केलेला आहे. ज्या दिवशी नावं कळतील त्या दिवशी आपण संबंधितांवर देखील गुन्हे नोंद नोंदणी करू. तर आपण चोवीस तास वाळू अवैध वाळू रोखण्यासाठी जे गस्ती पथक निर्माण केलेलं आहे या ठिकाणी दररोज सायंकाळी आठ ते सकाळी आठ आणि सकाळी आठ ते सायंकाळी आठ अशा बारा बारा तासाचे चार चार कर्मचाऱ्यांचं पथक आणि एक व्हेकल देखील आपण त्यांना दिलेलं आहे. त्या अनुषंगाने देखील या अवैध वाळू उत्खननावर कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न प्रशासन शंभर टक्के करत आहे.